नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणी, आज तुम्हाला चक्क दाखवणार आहे पहा, आळूच्या पानावर मी पनीर किसणार आहे आणि याची रेसिपी बनवणार आहे. खूप अप्रतिम रेसिपी आहे. आळूच्या पानावर पनीर किसून पहा आणि काय बनते पहा, एकदम जबरदस्त रेसिपी आहे. तर प्रत्येक वेळेस करीत असतो आळूची पानेला चण्याचं पीठ लावून तीस तीस प्रकार तेच तेच प्रकार आळूचे. तर आज मी पनीर तर दाखवणार आहे आणि पनीरपासून कशी रेसिपी बनते आळूच्या पानांची पाहूया आपण. संपूर्ण व्हिडिओ पहा, कळेल तुम्हाला काय बनते. अगदी मधुर स्वादवाली रेसिपी बनणार आहे, खूप टेस्टी, खूप छान. तर नक्कीच पहा. आता तर मी इथं पानं घेतलेली आहेत आळूची. बघा, दोन जुड्या होत्या त्या घेतलेल्या आहेत आणि त्या मी स्वच्छ धुवून आता पुसून बिसून काढलेल्या आहेत त्या जुड्या. आणि आता बघा, आलं घेते, 1 इंच आलं आहे. लसणाची एक कांडा सोडलेला आहे. सोडलेला म्हणजे एवढा काही सोडला नाही, ते गावरान लसूण असल्यामुळं जास्त काही साल काढले नाही. 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या वाटून घेतलेल्या आहेत. इथे आपल्याला घालायचं जिरं, 1 चमचाभर जिरं घातलेलं आहे आणि ह्याला जाडसर वाटून घ्यायचं, जास्त बारीक वाटायचं नाही, जाडसरच वाटायचं. हे बघा, आता जाडसर वाटून बघू किती झाले. अजून थोडंसं वाटायला हवी, थोडंसं पाणी टाकते मी आणि सर्वीकडून घेते आणि परत एकदा फिरवते, का की मिरच्या राहिलेल्या आहेत अख्ख्याच त्याच्यात काय अजून थोडं वाटून घेते. हे पहा, आता पाणी टाकते थोडं, त्याच भांड्यात पाणी आणते आणि तेच टाकते पाणी जरासं आणि आणखीन थोडं एकदम कंचित असं अजून थोडं लय जाड झाले ना तर थोडं बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, वाटून घेतलेले आहे आपलं. हे बघा, खोलून दाखवते तुम्हाला, अशा पद्धतीने वाटलेलं आहे. आणि आता ठेवून देते मी. आता मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, एक भांडं आहे आपलं, मी बऱ्याच वेळा करत असते त्याच्यामध्येच मिक्स काय पण करायचं झालं तर. बेसन पीठ घेतलेलं आहे, तर मी 2 चमचे बेसन पीठ घेणार आहे. पळ्या 2 पळ्या आहेत बेसन पीठ, जास्त नाही आहे, ते थोडंसं कमी होतं म्हणून थोडं वरून टाकलं. तर 2 पळ्या बेसन पीठ घेऊन इथे टाकली हळद, इथे मी जी ओवा टाकला 1 चमचा भरून, आणि हा मसाला वाटलेला आहे ना, जाडसर वाटलेला आपला, तो टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. अगदी सविस्तर व्हिडिओ आहे, व्हिडिओमध्ये जरासुद्धा इकडे तिकडे नाही आहे, अगदी मेजरमेंट परफेक्ट, सर्व परफेक्ट. आणि रेसिपी तर विचारू नका, एवढी जबरदस्त होणार आहे. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार.
तर असं कधी कधी वाटतं काय माहिती आहे, प्रत्येक वेळेला आपण त्याच पद्धतीने त्याच सगळ्या वेगळं म्हणजे आळूच्या पानांच्या वड्या वड्या वड्या. तर आज काहीतरी वेगळं दाखवणार आहे तुम्हाला, आज वेगळंच दाखवणार आहे, तुम्ही पाहत राहा. खूप टेस्ट वेगळी येणार त्या वड्यांना, वड्या म्हणा किंवा तुम्ही काही पण बोलू शकता. मूठभर चांगली कोथिंबीर घालायची, कोथिंबीर भरपूर घालायची, कंजूसी बिलकुल करायची नाही मग कोथिंबीरीला. तर कोथिंबीर घातली. आता मी घेतलं पनीर, हे बघा एवढं पनीर आहे माझ्याकडे, जवळजवळ केवढा गठ्ठा आहे पहा. तर मी भरपूर पनीर घालणार आहे त्याच्यामध्ये. पहा आता किसून घालणार आहे पनीर, किती घातलेले बघा, ढीग लागलेला आहे पनीरला, तर भरपूर पनीर घातलेलं आहे. आणि हे आता पुसून घेते आपण व्यवस्थितशीर. आणि हे आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही. ते भांडं मिक्सरचं भांड्यात आपला मसाला होता ना त्याच्यात धुवून, ह्याला पाणी जास्त वापरायचं नाही, कमीच पाणी वापरायचं पहिलं, नंतर मग वाटलं तर थोडंसं घालायचं आपल्याला पाणी, पण आधी पाणी घालायचं नाही बिलकुल, खूप थोडं पाणी घालायचं पहिलं. हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हे बघा या पद्धतीने आपली झालेलं आहे. थोडं अजून टाकते, घट्टसरच पीठ लागतं याच्यासाठी. आता पुरेसे होणारे आपल्याला पाणी, जेवढं हवी तेवढं पाणी झालेलं आहे. आता हे फक्त गुठळ्या सोडून घ्यायच्या, पनीर पण मिक्स करून घ्यायचं आपलं तिचं सर्व सगळं एकसंघ मिक्स करायचं. तर ही एक जाळी आहे माझ्याकडं, वड्या उकडण्यासाठी असती, तर त्याच्यात मी ह्याला लावणार आहे तेल, आणि तेल लावून ह्याला बाजूला ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला चिटकायला नको. तसं नाही चिटकत, पण एक प्रोसेस असती, त्या प्रोसेसनी करायलाच लागतं, म्हणून मी ते केलेलं आहे. तर आता इथे पहा, मी आता पानं घेते, ह्याला उभा करून घेते आधी, म्हणजे आपल्याला उभी पाने लावायच्यात. अशी उलटं पान करायचं. आणि हे घट्ट पीठ आहे ना, हे बघ किती घट्ट आहे पहा, पनीरचं पीठ आहे आपलं घट्ट, ते सगळं सगळीकडून इकडून इकडून तिकडून पूर्ण जागेवर लावून टाकायचं, सोडायचं नाही जागा. हे झालेलं आहे आपलं. आता आणखीन एक पान लावते मी इकडून, ह्या बाजूचं त्याचं इकडं करणार आहे तोंड. हे बघा असं करायचं, म्हणजे पानांची कशी ओळकुटी बरोबर येते. उलटं पालटं उलटं पालटं लावलं ना तर ती साईज एकदम परफेक्ट येते. म्हणून नाही तर एकाच बाजूनी लावत गेलं ना तर मग नाही एवढी साईज बरोबर येत नाही. आपण वडी कापली तरी पण ती छान दिसली पाहिजे, म्हणून एक उलटं एक सलटंच करायचं. हे बघा आता इकडून पलटी भरून घ्यायचं, ह्याच्यावरती पण लावायला घ्यायचं आपल्याला.
इकडून पण पलटी, इथे पण पीठ लावून घ्यायचं पनीरचं आणि याला घट्टसर अशी गुटडी मारून घ्यायची आपल्याला. जायचं गुंडाळत गुंडाळत गुंडाळत, हे बघा अशा पद्धतीने गुंडाळत चला. हे बघा छान गुंडाळलेली आहे ना, मस्त एकदम, मोठी बी नाही बारीक नाही, आणि त्याला ह्याला मोठी वड्या नाही लागत, बारीकच लागतात. आपल्याला सांगते पुढे कशासाठी बारीक लागतात ते. आता सर्व वड्या करून घेते मी, मग तुम्हाला दाखवते किती वड्या होतील आपल्या त्या पिठाच्या तेवढ्या आणि तेवढ्या याच्या. हे बघा एवढ्या वड्या झालेल्या आहेत आपल्या, एक छोटी पण झालेली आहे आणि पानांवर आहे ते, मोठी पाने छोटी पानं असले त्याच्यावर पाणी ठेवलेलं आहे आणि हे उकडायला ठेवायच्या वड्या 10 मिनटं उकडायच्या. झाकण ठेवून देते मी, आता गॅस चालू केलेलाच आहे मी आणि झाकण ठेवून देते वरती. अशा रीतीने झाकण ठेवलेलं आहे. आणि आता 10 मिनटानंतर आपण तोपर्यंत दुसरी तयारी करूया. तर आता झालेलेच आहे 10 मिनटं. इथे बघा वड्या झालेल्या आहेत, छान अशा हिरव्यागार वड्या मस्त झालेल्या आहेत ना, बघा किती छान दिसतात, त्या खायला तेवढ्याच मधुर आहे. आता ह्याला मी कापून घेते, छोटे छोटे कापून घ्यायच्या, जास्त मोठ्या नाही कापायच्या ह्या वड्या, बाकी ह्या वड्या आपल्याला नुसता अशा नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकता तुम्ही, जेवणाला तोंडी लावण्यासाठी पण कामाला येईल, पण नाश्त्यासाठी सुद्धा एक एक वडी आपली चहाबरोबर किंवा कशाबरोबरही खाऊ शकता. अशा पद्धतीच्या वड्या ह्या, पण ह्या टेस्ट भारी लागते याची, पनीर घातल्यामुळे ना टेस्ट खूप वाढलेली आहे त्याला. तर सर्व करून घेते मी कापून, मग तुम्हाला दाखवते. आता ह्याला फ्राय करणार नाही किंवा नाही काही करणार, मी डायरेक्ट तडका देणार आहे.
कढई ठेवलेली आहे. एक पळीभर तेल टाकते मी आता.
तर इथे पहा तेल टाकते एक पळीभर,
पळीभर.
नंतर टाकायचं जिरं मोहरी आपली आहे तेच पद्धतीने मोहरी टाकली पहिली, नंतर लगेच जिरं टाकून द्यायचं आपल्याला. तर हे कढीपत्त्याची पानं होती माझ्याकडं, कढीपत्त्याची पानं अशी काढून टाकतात, पण असे छोटे छोटे तुकडे केले ना तर कढीपत्त्याची पानं तशीच राहतात आणि तो आपल्या पोटात जातात. आता इथे सफेद तीळ घालायचे एक चमचा फुल भरून आणि लगेच वरून कोथिंबीर पेरायची, मग उडणार नाही तडतड तडतड तड ते, आणि अंगावर पण उडतं कधी कधी, आतल्या आतच शिजणार. आणि ह्याला जास्त पण फोडणीला हे करायचं आणि लगेच वड्या टाकून घ्यायचे. तर ह्या वड्या मी थोड्या थोड्या टाकून घेणार आहे पहिल्या.
अशा मस्त उलट्या पाराच्या खमंग सुटलेला आहे स्वाद वड्यांचा. तर इथे थोडीशी जागा केलेली आहे, मी एक चमचाभर लाल तिखट टाकणार आहे. कशासाठी तर वेगळा रंग थोडाफार यावा वड्यांसाठी. वड्यांना हिरवा तर आहेच त्याला रंग, पण त्याच्यातून बी वेगळा रंग आणि वरून जरा चटपटीत दिसतात ना लाल तिखट टाकल्यामुळं, आणखीनच अप्रतिम वाटतात, सुरेख दिसतात एकदम. म्हणून तुम्ही थोडासा चमच्यावर रंगासाठी टाकू शकता. तुम्हाला टाकायचं असेल टाका, नसलं टाकायचं तर नका टाकू. तर ह्या वड्या आपल्या झालेल्याच आहेत. छान अशा मुरून द्यायच्या त्या तेलात आणि नंतर प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला आता. हे बघा, अशा पद्धतीने काढायच्या वड्या. अगदी तोंडाला पाणी सुटण्याजोग्या वड्या झालेल्या आहेत. नक्कीच करून पहा एकदा ही पद्धत. कशी वाटली ही पद्धत मैत्रिणींना, कुठून पाहताय ते पण सांगा. तुम्ही कधीच केल्या नसणार या वड्या. पनीर घालून वडी कधी केली का तुम्ही? नक्कीच केली असली तर मला कमेंटमध्ये सांगा का हा ताई आम्ही करतो म्हणून, किंवा काय नसली केली तरी पण कमेंटमध्ये सांगा आणि केली असली तरी कमेंटमध्ये सांगा. ताई तुमच्या रिस्पॉन्स आले तर मला छान वाटतं, रेसिपी बनवायला बरं वाटतं. प्रत्येक रेसिपी मग बनवायची वाटते, काय काय आणखीन वेगळं वेगळं करूशी वाटतं. तुम्ही रिस्पॉन्स दिले पाहिजे सगळ्यांनी. पहा किती सुंदर. एक चमचा घ्यायचा का चमच्याने अशी खायची टोच, त्याला खोचायचा का खायचं. पोटभरीचा नाश्ता मस्त एकदम. पहा रंग केवढा सुंदर दिसतात, वड्या फार सुंदर दिसतात. तर नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडले तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा मला कशा आहेत वड्या. मैत्रिणींनो, माझे मसाले आलेले आहे स्टॉक. तुम्हाला घ्यायचं असलं तर मी स्क्रीनवर नंबर देणार आहे, तुम्ही मसाले घेऊ शकता. आणि मसाले सगळे काही बिना केमिकलचे आहेत, ओरिजिनल आहे, डंकावर कुटलेले आहेत, तर जरूर घेऊ शकता तुम्ही. आणि कसं घरचा मसाला तो घरचा, चुलीवर भाजलेल्या खमंगपणा मसाल्यामध्ये भरपूर आहे. त्याच्यामुळं बायका फोन करून म्हणजे मसाला वापरून फोन करतात आणि सांगतात ताई खूप छान मसाला भेटला म्हणून, खूप छान वाटलं, पहिल्यांदाच पाहिलं. म्हणजे 18 ते 20 मसाले मी गरम वापरले, त्याच्यामध्ये सगळे हाय क्वालिटीचे मसाले आहेत. तर पहा माझ्या, तुम्हाला घ्यायचं तर घ्या, पण वड्या कशा झाल्या ते नक्कीच कळवा. बाय.